हा माझा साला आहे.
हा मेलाय.
हो म्हणा बापरे, त्या का मरेल पेशंट इलाज करतोस काय माहिती.
पेशंट आहे पेशंट.
पेशंट आहे माझा साला आहे.
हो, तुमचा शिलाय
शी साला
साला.
अरे वयमान पिढा ठिकाणी कमी ऐकू म्हणून मागे ते मशीन बसाडलेले
मागे तो
कानमा कानमा
काय मग सांगा हो.
तब्येत सिरियस झाली पहा.
हा सुजलेला काय मागे सुजलेला आहे ना? नाही, बसला सारखं दिसतोय. काय बांधलेलं आहे का त्याच्या? नाही.
अरे माझा साला आहे.
तुमचा नाही, तुमचा साला आहे.
हा पहा व्यवस्थित पहा.
ए सुजलेला काय पण मागे काय बांधलेलं आहे का?
हसरे केला नाराज मध्ये
काय सांगू शिवा तुले, मन सासूना फोन येले, मना सालाचं गौरव.
कशाबद्दल नाराज आहे तुम्ही? हा
हा सागरीला लागला वाटतं मला साला. त्या सागरने तब्येत जास्त सिरियस होई जायलो.
बरं मग
पण तुला माहितीये का, आमना बराचसा डॉक्टर दाखाय घ्या, एक बी डॉक्टरला गुण होणार नाही.
काय राव तुम्ही पेपर वाचता नाही, काही नाही काही नाही. तुम्ही पेपर वाचत जाऊ.
हा
अहो आपला चाळीसगावला ते नवीन दवाखाना ओपन होणार.
हो म्हणा बापरे.
हा नवीन दवाखाना ओपन, कोणताही आजार असू द्या, इथले बी स्ट्रेस पेशंट असू द्या हो, या आधी ते पेशंट घरपर्यंत मिळत नाही.
हा हा ते पेशंट का हो?
नाही नाही सुधरीशी येस म्हणता कमी खर्च काम
हा भाऊजी असतंय.
हा
काय म्हणता तुम्ही असं?
वहिनी त्याचं पावले का
हा.
व तू आती वय हो लागते तो चेंडू चेंडू खेवाले.
बसाल बाकी तुम्हाला मनमा शनिवार
तू बोलता पुण्यात्री मला माहिती. हा
पण पेशंट कोणी?
मन साला मन साला देखा देखा तो लागला उन्हा उन्हा उन्हा.
हा पेशंट बघा पहिले, पेशंट बघा.
पण ती तब्येत
बापरे बापरे बापरे.
देखा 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 शिवाबो कितला वाय सुकाई गया तो एकदम तब्येत सिरियस हो जायले.
हा
तो आठ दिन पाहिजे पोटमान पोटमा हाकी राहना,
ते पाय गरज नाही बा.
तब्येत जास्त सिरियस हो जायले.
अरे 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 ते भाकर सोडली नाही का? गौड्या रोट्या का या दोन जास्त खायला लागले.
अरे काय समजस का?
अरे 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 अरे
देखा हो देखा देखा.
तुम्ही अजिबात चिंता करा नाही. डॉक्टर क्लासमेट आहे.
हा कोणता डॉक्टर आहे?
हा कोणता डॉक्टर असं? तो डॉक्टर आपला तो डॉक्टर हो.
हो म्हणा बापरे का डोट रे.
तुम्ही चिंता न करा वहिनी.
अरे तू नेमन बोल रे काका, तिने तब्येत काय चांगली आहे तब्येत?
वहिनी तब्येत चांगली ना? मागे वहिनी त्याची फोन लावा होता मला, म्हणे भाऊजी म्हणे तब्येत बरोबर लागते म्हणे, झोप लागत नाही, अंग काटा मारीस म्हणे, अंग काटा मारीस म्हणे.
हा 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 अंग काटा मारी असा तुले बरं माहिती आहे ना अंग काटा मारी असं.
बरोबर आहे ना? तुम्ही काय राग काही डोकार पदर नाही, काही नाही काही नाही. अरे कुणबाई केंद्र ते का उरमाय उरणे मोळा कोण तुम्ही वहिनीले दहा बजा हो, वहिनीले दहा बजा ना हो.
हा शिवा मी तिले गण दाबस पण मावरी दाबातच नाही.
हा मग माझे सांगायचं हो बापरे.
मग तो दाब बाई ना आपली काय
मी फोन लावा डॉक्टरले.
हा एवढा मोठा डॉक्टर कसं काय बोलीन आपला सांगेल?
अहो आपले तेवढी किरडे हो, तेवढी किरडे ते.
हा एवढी क्रिकेट आहे तुम्ही
हा किरकेट किरडे किरडे.
द्या बरं आवाज.
मी फोन लावा.
हा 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 हो बापरे,
हॅलो हॅलो, अहो जोडे डॉक्टर,
हा
काळी गाडी त्याची समजीला तुम्ही.
हो म्हणा बापरे,
हेलो, नानावती हॉस्पिटल आ रहे हूँ,
ते
हो बापरे,
लीलावती हॉस्पिटल जा रहे हूँ, जे जे हॉस्पिटल आ रहे हूँ। मेरे बाप, अरे किधर किधर, अरे Breach Candy, hold man hold, I am busy.
म्हणा बापरे, बरेच क्रिकेट आहे तो.
दोन्ही गाडी
हा माझा साला आहे.
हा मेलाय.
हो म्हणा बापरे, एका मरेल पेशंट इलाज करतोस काय माहिती.
पेशंट पेशंट
पेशंट आहे माझा साला आहे.
हो, तुमचा शिला आहे
शी साला
साला.
अरे वयमान पण आता ठिकाणी कमी ऐकू म्हणून मागे त्यांनी मशीन बसाडले.
मागे तो
कानमा कानमा
काय मग सांगा हो.
तब्येत सिरियस झाली पहा.
हा सुजलेला काय मागे सुजलेला आहे ना? नाही, बसडा सारखं दिसतोय. काय बांधलेलं आहे का त्याच्या? नाही.
अरे माझा साला आहे.
तुमचा नाही, तुमचा साला आहे.
हा पहा व्यवस्थित पहा.
ते सुजलेला काय पण मागे काय बांधलेलं आहे का?
हा नमस्कार.
बाई माझ्या पर आहे का? हा हा नमस्कार.
हा नमस्कार. बाय.
हो म्हणा बापरे शिव अहो भाऊ चेअरमॅन सुटी येले हो.
ते थंडी कमी होण्याचं त्याच्या असंच होत.
हा नमस्कार म्हटलं.
हो नमस्कार.
तुम्ही डॉक्टर आहे?
नाही ना डोरं चालणार आहे ना सिटी.
अहो अहो तसं नाही, तुम्ही डॉक्टर आहे ना?
हा
मग जराशे उठून उभे राहा ना, उठून उभे राहा ना.
हा
बरोबर आहे का नाही? डॉक्टर आहे ना ते?
आता आपलं तेवढे जे आहे
हो. काय
नाही, आपल्या तेवढे जे.
मी काय म्हणते, इकडे पेशंट आहे ना, त्याला पहा ना, इकडे पहा ना.
हा तुम्ही धावा ना.
अरे पेशंट इकडे,
पेशंट
डॉक्टर तू काशी का तुम्हाला खावा.
ती पेशंट नाही.
पेशंट इकडे आहे,
हा
अहो इकडे पहा.
तुम्ही धावा ना, मी आहे ना.
पेशंट इकडे आहे.
पेशंट इकडे आहे.
हा हा आणि मग
आपण माणसं पाहत नाही, आपण माणसं पाहत नाही, आपण लेडीज पाहतो. हो
हो म्हणा बापरे, तुम्ही स्पेशलिस्ट आहे.
हो, आपण माणसं पाहत नाही, असे झाडे झुडे पाहते नाही आपण.
हा
अहो तुम्ही इकडे पहा ना.
तुम्ही धावा ना, आम्ही आहे ना.
हो म्हणा बापरे, आयता डॉक्टर माने वेगळाच दिशी आहे ना.
नाही, आपण माणसं पाहत नाही, लेडीज पाहतो आपण.
हा.
बायला घेऊन जाऊ का तपासायला?
कुठे? काय तपासू नको काका.
नाही, तुम्ही थांबा ना, मी आ-
अहो तुम्ही इकडे पहा पहिले.
पहा, लवकर पहा.
नाही, आपण माणसं पाहत नाही.
आणि मग तुम्ही स्पेशलिस्ट लेडीजचे डॉक्टर आहात आणि
तुम्हाला सांगितलं ना लेडीज. हो, आपण माणसं पाहत नाही. असे जाडे असे जाडे बुडे पाहत नाही आपण, असे सुजलेले सांडले पाहत नाही.
आणि जेंट्सचे डॉक्टर कोण आहेत?
आमचे वर्ष सिस्टर आहे ना, वर्ष नर्स, मोठा दवाखाना आहे.
अहो मोठा दवाखाना
अरे काका, तुलेच नाही जाऊ रे भाऊ.
कमी खर्चा बघा.
पण ते आता आवाज द्या, त्यांना बोलवा.
आवाज नाही.
हा.
अहो तुम्ही इकडे पहा पहिले.
ओ तू ये आप्पा.
आवा- आवाज द्या.
आवाज देऊ का? आहो सिस्टर.